बाबा, तुम्ही हे झाडं वगैरे माती वगैरे काय करताय?
हा बोला. हे बाबा, मी आता झाडं लावायचं काम चाललंय माझं, बरोबर.
अच्छा अच्छा.
आणि काय माहितीये का, हे बघा, हे दोन पिंपळाचे झाड, एक जांभूळचं झाड आणि हे परत लहानसं बघा, हे जवळ घ्या पिंपळाचं झाड. हे बघा, एवढंच लहान आहे, पण पिंपळाचं झाड केवढं मोठं होतं. तर आता हे आपलं झाड बरोबर लावतो मी. हे परत आपलं खत असतं, हे खत टाकलं की झाडाला आपली ताकद मिळेल.
अच्छा, हे खत वगैरे तुम्ही कुठून आणतात?
हे असं तबेला वगैरे असला ना कुठे, तिथं मी जातो आणि स्वतः मी घेऊन येतो.
अच्छा.
तर हे जांभळीचं झाड हे बघा, हे पण असं मुळासहित आणलंय बघा. तर हे असलं ना मुळासहित, त्याचे मूळ फक्त कमजोर नको पडायला किंवा तुटायला नको,
अच्छा.
असं काम आहे याचं. हे खत बीत असलं ना तर झाड जोमानं वाढतं. आणि आता हे छोटस आहे, कुठे पिंपळाचं झाड, हे छोटस, याला पण आपण लावूया थोडं खत. ओके. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, आज मी दोन पिंपळाची झाडं, एक जांभूळचं झाड आणि एक लहानसं पिंपळाचं परत एक रोप आणलं. आणि ही रोपं मला जिथं त्यांची आवश्यकता नाही, भिंतवर किंवा एखाद्या बिल्डिंगपाशी, असं ते झाड मी अलगद उपटून आणतो आणि ते इकडे आणून त्याची इथं लागवड करतो. म्हणजे हे एका थैलीमध्ये आपण त्याचा तयार करायचं आणि जिथं झाडांची गरज आहे, जिथं जागा असेल, चांगली जागा, सुरक्षित जागा, तिथं मी देण्याचा हा कार्यक्रम करतो. तर हे जे सृष्टीचं जे लेणं, हे हिरवं लेणं, हे आपण तिला थोडंसं का होईना पण सहकार्य केलं किंवा निसर्गाला साथ दिली तर निसर्ग आपल्याला जरूर साथ देईल आणि सगळी ही मानवजात सुखी होईल किंवा सर्व सजीव सुखी होतील असं मला वाटतं. धन्यवाद.